दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. वणी येथील ग्रामीण रुग्णालय परिसरात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. सरकारी योजनेअंतर्गत तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वणी परिसरातील रस्त्याचे दुरुस्तीकरण व डागडुजी पावसाळ्याच्या आधी करण्यात आली होती, परंतु दोन महिन्याच्या पावसाने रस्त्याची दुरावस्था झाली असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. वणी ग्रामीण रुग्णालय समोर अतिशय मोठे खड्डे पडल्याने रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अँब्युलन्सचा वेग देखील मंदावला आहे. खड्डे मोठे असल्याने मानेचे व मणक्याचे त्रास होऊ शकतात असे नागरिकांचे मत असून लवकरात लवकर खड्याची डागडुजी करण्यात यावी अशी स्थानिक नागरिकांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. कंत्राटदार याकडे लक्ष देतील का असा प्रश्न नागरिकांना उद्भवत आहे. सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.